बुद्धांच्या मूर्त्या असल्यामुळे त्याची तोडफोड, त्याला कुणाला ही गोष्ट कळाली त्यांनी ह्याची तोडफोड करून ह्याची नासधूस केलेली आहे. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि सोळा बत्तीस इथं मूर्त्या होत्या. तर बत्तीस पैकी फक्त आठ मूर्त्या आपल्याला क्लिअर दिसतात की ह्या काय आहेत, तरी पण त्याचे चेहरे तोडले गेले आहेत. चेहऱ्यांचं तुम्ही जवळून बघू शकता, हा चेहरा छन्नी हातोडीनं तोडलेले आहेत, पूर्ण हात वगैरे, ही खालची बाजू इथं सुद्धा रेखीव काम केलेलं होतं, जेणेकरून ही अवशेष बुद्ध लेणी आहे, हा ठिकाणा बुद्ध लेणी आहे याची ओळख होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात कोणीतरी महाभागानं, मनुवाद्यानं किंवा ज्यांना तथागत बुद्धांचं मानवतेचं काम पटत नाही, त्यांना माणूस म्हणून जगण्याचं काम पटत नाही, त्यांनी केलेलं दिसतंय. हा परत बाहेर येऊया. तर बाहेर आल्यानंतर आपण बघितलं असेल की इकडं तर या सुद्धा भागामध्ये असं बुद्ध लेणीचे अवशेष आपल्याला बघायला मिळते. तर आतमध्ये आपण बघू शकता की पाणी साचलेलं आहे, म्हणजे इथून जो पाण्याचा विसर्ग आहे जो चुकीच्या पद्धतीने जाणीवपूर्वक वळवला का वळला गेला ते माहित नाही. खालचा भाग बघा, तथागत बुद्धांच्या मांडीचा भाग आहे. ही वरची मूर्ती तथागत बुद्धांची आहे. ही वरच्या बाजूला पण बघितलं तरी तुम्हाला लक्षात येईल की नेमकं ही मूर्ती कशाची आहे. तर आपण आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघितला. या व्हिडिओमध्ये आपल्याला क्लिअरली दिसतंय की ज्या व्यक्तीला इतिहासाचं ई सुद्धा माहित नाही असा व्यक्ती सुद्धा ही लेणी बुद्ध लेणी आहे का, याचे अवशेष बुद्धांचेच आहेत का, ते शंभर टक्के सांगू शकतो. तर आमचं म्हणणं आहे की जी लेणी बुद्ध लेणी आहे हे उघड उघड क्लिअर दिसत आहे. हत्ती जिथं जिथं असतात, तुम्ही अजिंठा वेरूळ लेणीमध्ये जरी गेलं किंवा इतर लेण्यामध्ये जर गेलं तर तुम्हाला प्रत्येक लेण्यामध्ये हत्तीचे अवशेष सापडतील. बुद्ध धर्मामध्ये हत्तीला सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. आणि आपण या सगळ्या वास्तूकडे जर बघितलं तर मोठा हत्तीखाना कुठंतरी आता डेव्हलप व्हायला आहे, पण छोट्या हत्तीखान्यामध्ये या वास्तूमध्ये ह्या मूर्त्या नेमक्या कोणाच्या याला दुर्लक्ष करत प्रशासनाने किंवा संशोधकांनी त्याला जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रकार इथं जाणवतोय. ही लेणी बुद्ध लेणीच आहे हे आम्ही आता या व्हिडिओद्वारे आपण जाहीरपणे बोलू शकतो. त्यामुळं आमची इथल्या मतदारसंघातल्या नेत्यांना, प्रतिनिधींना सर्वांना विनंती आहे की या बुद्ध लेणीला आपण विकसित करण्यासाठी पुढाकार घेऊन हत्तीखाना लेणी ही बुद्ध लेणीच म्हणून जाहीर करावी. हे.